नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळे माझ्या शिवांशला नावं ठेवतात की शिवांश काही काम करीत नाही, नीट बोलत नाही, काही नाही. तर चला मी तुम्हाला दाखवते आज शिवांश करतोय काय. तर चला माझ्या मागं, चलो दिखाते सबको शिवांश क्या क्या कर सकता है और क्या क्या करता है. आमचा शिवांश किती गुणाचा आहे. आता इथून पुढे आमच्या शिवांशला नावं ठेवत जाऊ नका, कारण शिवांश किती गुणाचा आहे आणि किती शहाणा आहे ते तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर चला आपण बघा, दाखवा चला. बघा माझा वाघ काय करतो, काय करते ग माय, खुरपीतोय ते. हो बघा बघा कसा खुरपीतोय, दाखवा ना जवळून दाखवा कसा खुरपीतोय. तिथून इथवर लेकरू खुरपीत खुरपीत घेऊन आले. बघा बघा
माती भरायची आणि बांधाला नेऊन टाकायची.
बघा, ढेकळं जमत नाही तर त्याला वावरात, म्हणून ढेकळं उचलून बांधायला नेऊन टाकतोय.
शाळा शिक बाबा, शाळा शिक, ढेकळं नको उचलू.
लेकराचं आता खेळायचंय ग, ते एवढूच आहे, तीन वर्ष नाही झाले ना, आताच कशाला त्याला शाळेत.
पण ते ढेकळं थोडीच रानात बांधायला टाकावं लागते. तर
तर बघा किती गुणाचं लेकरू आहे, तिथून इथपर्यंत खुरपीत खुरपीत घेऊन आलंय. बघा कसं खुरपीत आहे. मम्मा ह्याच्या ह्याला तुझ्यासोबत राहून दे जा.
बाई माझ्याच नशिबाला आलंय ते, आलंय असलं खुरपायचं आणि हे करायचं, त्याला कशाला लावती तू माझ्यासोबत?
बस तीनशे रुपये रोज दे ना मग त्याला.
नग नग नग, तीनशेचं दोनशेचं काय आहे?
बर
त्याला शाळा शिकवायची का त्याला खुरपायला लावायची?
आता एक वर्ष बाकी त्याला वय भरायला, तीन सॉरी तीन वर्ष व्हायला तीन महिने बाकी, मग तोपर्यंत तीन महिने खुरपीन ना.
तोपर्यंत माझी साहेबीन जागेवर ठेवीन का तुझा लेक?
अगं तोपर्यंत त्याच्या शाळेचे फीसचे पैसे येते ना, ते खुरपून फीसचे पैसे काढीन दहा बारा हजार.
नको नको, जोचं झाड आहे. कशाचं झाड आहे मम्मीला दाखव, कुठे घे त्याची. आंब्याचं झाड आहे ते बघ, किती किती इथं दाखवी जा बरं तिला सगळे आंब्याची झाड तिकडले सगळे दाखव आपल्या ते तुला, तिला माहितीच नाही कशाची ती.
कोणतं हे पप्पी घेतय काय पप्पी? ओयो लईच मोठे आंब्याचे झाड आहे शिवांश.
आता ते आम्हाला लावायचे तर कलम करायची.
शिवांश तीन महिने खुरप, तुझ्या फीसचे पैसे जमा कर, मग तुला शाळेत घालू तीन वर्षाचं झाल्यावर.
बघ ते झाड बघ बघ,
हा छान आहे तर, छान आहे तर.
अलीकडे तिथं काच येतं वागा, काच तर लय मुळावर आले ते.
हम्म
हा बा
या आता इकडं सगळे काचच आहे.
सगळे काचच आहे, तर ट्रॅक्टरने काच फुटले ते सगळे. वल्या रानामध्ये चिखलामध्ये नाही का एखाद्याचा पाय फाडून निघायचा. त्या काचाने तर माझी जिंदगी बरबाद केली बघ दिदी, रोज वाटोळ करून ठेवलं माझ्या जिंदगीचं त्या काचाने.
तुझ्या काही एखादा पायात खात आहे काय?
पायावर मारून
बघा किती गुणाचं लेकरू आहे, ढेकळं उचलू उचलू तिकडं फेकीत.
असं माती राहील का रानात काहीतरी? सगळे ढेकळं राहत तिकडे बांधाला फेकल्यावर.
वागा ढेकळं नको ग माय, हे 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 खांद त्याला कधी माहितच नाही तुला. त्याला एवढं रानातलं काम आवडते, तुला म्हणते त्याला रानात नेत जा, रानात नेत जा, तर सगळं ते.
शिव ए वागा, हे कचरा काढावा लागतो, गवत काढावं लागतं, ढेकळं नुसतेच रानात नेऊन टाकावं लागत तिकडं.
तर बघा किती गुणाचा आहे माझा वाघ्या, किती कामाचं लेकरू आहे.
इकडे इकडे इकडे
तर.
हे काढायचं.